अहिल्यानगर पुणे महामार्गावर जातेगाव फाटा शिवारात आमदार सुरेश धस यांच्या मुलाच्या कारची धडक बसून दुचाकीवरील हॉटेल व्यावसायिकाचा मृत्यू झाला. सोमवारी सात जुलै रोजी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास हा अपघात झाला. नितीन प्रकाश शेळके, वय वर्षे चौतीस, राहणार पळवे खुर्द, तालुका पारनेर असे मृत झालेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. या प्रकरणी सुपे पोलीस ठाण्यात आमदार धस यांचा मुलगा सागर धस विरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आमदार सुरेश धस यांचा मुलगा सागर सोमवारी सात जुलै रोजी रात्री पुण्याहून नगरकडे आपल्या आलिशान कारने एम एच तेवीस एकोणतीस एकोणतीसने येत होता. नितीन शेळके यांचे जातेगाव फाट्यावर हॉटेल सह्याद्री असून हॉटेलवरून रात्री साडेदहाच्या सुमारास दुचाकीवरून क्रमांक एम एच सोळा डी जे सदोतीस पासष्टने ते पळवे खुर्द येथील घरी जात होते. नगर पुणे रस्ता ओलांडताना भरधाव वेगातील धस यांच्या कारची शेळके यांच्या दुचाकीस जोरदार धडक बसली. त्यात कार खाली चिरडल्याने नितीन यांचा जागीच मृत्यू झाला. दरम्यान नितीन यांचा चुलत भाऊ स्वप्नील पोपट शेळके हे जोशी वडेवाले यांच्या दुकानाजवळ नितीन यांची वाट पाहत होते. अपघाताची माहिती मिळताच ते घटनास्थळी पोहोचले असता नितीन गंभीर जखमी अवस्थेत आढळून आले. त्यांनी तात्काळ जखमी नितीन यांना रस्त्याच्या बाजूला घेतले. चुलत भाऊ अमोल शेळके, सतीश शेळके, निलेश शेळके यांच्याशी संपर्क करून अपघाताची माहिती दिली. घटनास्थळी सर्वजण आल्यानंतर त्यांनी जखमी नितीन यांना सुपा येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. नितीन यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पारनेर येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. उत्तरीय तपासणीनंतर मंगळवारी आठ जुलै दुपारी एक वाजेच्या सुमारास नितीन यांच्यावर गावी पाळवे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. अपघाताच्या घटनेनंतर सागर धसने स्वतःच सुपा पोलीस ठाण्यात जाऊन माहिती दिली. त्यानंतर स्वप्नील व त्याचे भाऊ सुपा पोलीस ठाण्यात गेले असता नितीन व स्वप्नील यांचे नातेवाईक प्रसाद भास्कर तरटे पोहोचले. त्यावेळी सागर धस पोलीस ठाण्यातच होते. त्यानंतर सुपा पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पंचनामा केला. दरम्यान आमदार सुरेश धस यांचा मुलगा दारू पिऊन गाडी चालवत असल्याचं बोललं जात आहे. या प्रकरणी सुरेश धस यांनी सखोल चौकशी करा, कारवाई करा असं देखील बोललेलं आहे. पत्रकारांनी ज्यावेळेस त्यांना प्रश्न विचारले त्यावेळेस मी कोणत्याही पोलीस अधिकाऱ्याला किंवा कोणाला दबाव आणलेला नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे. या प्रकरणी सुरेश धस यांच्या मुलाचं व त्यांच्या ड्रायव्हरचं ब्लड देखील चेकिंगसाठी तपासणीसाठी घेण्यात आलेलं आहे. या घटनेबद्दल आपल्याला काय वाटतंय आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की व्यक्त व्हा. असेच नवनवीन व्हिडिओ आणि ताजे अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.